नमस्कार संगमनेरकर. संगमनेरमध्ये राहूनही आपणास माहीत नाही की थायलंडमधील क्वालिटीचे मोमोज आपल्या संगमनेरमध्येही भेटतात. चला तर मग मी आपणास आज घेऊन जात आहे जय सोनार यांनी सुरू केलेल्या I love momos येथे. इथे जाण्याचा सर्वात सोपा मार्ग म्हणजे संगमनेर बस स्थानक ते नवीन नगर रोड, राजपाल क्लॉथ सेंटरच्या अगदी बाजूलाच. I love momos सुरू करण्यामागचा काय उद्देश होता तुमचा?
अं, उद्देश काही नाही, एक आता रिस्पॉन्सिबिलिटी म्हणायची घरची, बाकी काही नाही.
अच्छा.
आणि आयडिया दिली काकांनी माझ्या, ते ऑलरेडी त्या चार पाच वर्ष ते थायलंडमध्ये, चायनामध्ये जॉबला होते काका. ते आले, ते म्हटले बेटा आपण मिळून काहीतरी करूया नाही का.
अच्छा.
मग त्यांनी आयडिया दिली, त्यांच्याकडून थोडं शिकलो. तसं ऑलरेडी येत होतं पण पूर्ण हंड्रेड पर्सेंट येत नव्हतं. मग त्यांच्याकडून थोडंसं अभ्यास वगैरे शिकून मग हे स्टार्टअप केला पूर्ण आपला.
बर.
तुम्ही बघू शकता आज.
ट्रेनिंग कुठे घेतलं याचं काही?
नाही नाही, घरच्या घरीच केलं आपण सगळं.
अच्छा.
आता ऑलरेडी मी म्हणजे दिल्लीमध्ये दोन एक वर्ष मी जॉब केलेलं नाही का, त्या टायमिंगला थोडं एक्सपिरियन्स होता.
अच्छा.
मग त्यानंतर जे काही शिकवलं माझे काका आले, त्यांनीच मला ट्रेनिंग दिलं घरच्या घरीच. मग स्वतःच बनवतो नाही का पूर्ण.
आता कुठले कुठले मोमोज बनवता तुम्ही? किती किती प्रकारचे आहेत?
आपण आता जवळजवळ सिक्स्टीन टाईप आहे आपल्याकडे. व्हेजमध्ये, नॉनव्हेजमध्ये आहे, पनीरमध्ये आहे. मग त्याच्यामध्येच व्हरायटीज आहे भरपूर. पनीर जसं पनीरमध्ये स्टीम, फ्राईड, झोल मोमोज, चिली मोमोज, तसं तंदूर वगैरे पण स्टार्ट करणार आहे. पण थोडंसं आपलं अजून ते सेटअप करायचं बाकी आहे अजून नाही का.
बर बर.
हे चार टाईप आहे आणि ते व्हेजमध्ये पण, नॉनव्हेजमध्ये पण आणि पनीरमध्ये पण असे चार व्हरायटीज आहेत आपल्याकडे आता अवेलेबल नाही का.
कसा रिस्पॉन्स तुम्हाला आतापर्यंत ग्राहकांचा?
रिस्पॉन्स एकदम बेस्ट दिलेला आहे मला. म्हणजे ज- जसं फर्स्ट डेला मी इथं जवळ जवळजवळ मला नऊ महिने झालेत नाही का. फर्स्ट डेला मी स्टार्ट केलं ना तेव्हापासून मला चांगला बेस्ट रिस्पॉन्स आहे.
अच्छा.
आणि त्याच्यानंतर आधी माझा सेटअप एकदम सहा महिन्यापूर्वी म्हणजे माझा सेटअप एकदम छोटा होता नाही का. तर आता हे स्वतः मग सेटअप बनवला आपण नाही का एवढ्या नऊ महिन्यामध्ये पूर्णपणे नाही का.
हम्म. आणि तुम्ही किती कामगार आहे तुमच्याकडे?
माझ्याकडे कामगार तर नाही कोणी, सगळे फॅमिली मेंबर आहेत नाही का.
अच्छा.
जसं हा माझा मेवणा पण आहे आणि अजून एक फॅमिली मेंबर आहेत, माझे भाऊ, माझी ताई, माझी बायको आणि माझी बहीण वगैरे, फॅमिली मेंबरच सगळे मिळून करतो आपण.
हम्म. अच्छा. हम्म. हा. नाही तरी तुम्ही दोन तीन फॅमिली संगमनेरमध्ये स्वतः चालवतायत, रोजगार उपलब्ध करून दिला.
हो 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 सर सर बरोबर बरोबर, तेच मग सर, बाकी नाही.
असेच युवकांनी तुमच्याकडून प्रेरणा घ्यावी
<laughs> Thank you thank you, काही नाही.
आणि संगमनेरला पुढे न्यावं.
हो नक्की, ते तर आपल्याला आता आता तसं म्हणायला गेलं तर मला अजून दोन तीन ब्रांचेस खोलायचे आहेत माझ्या संगमनेरमध्येच नाही का.
Good good.
एवढ्या दोन एक महिन्यात ते पण स्टार्टअप होणार आहेत नाही का.
अच्छा.
थोडंसं आता थोडंसं आर्थिक कमजोरी असल्यामुळे ते थोडंसे स्टॉप केलेले आहेत मी.
पण भविष्यात तुम्ही संगमनेरमध्ये दोन दोन तीन तरी ब्रँच खोलणार आहात.
हो, होणार होणार, शंभर टक्के करणार आहोत.
चला, तुम्हाला शुभकामना आमच्याकडून.
धन्यवाद. Thank you.
तुम्हाला जय सोनार यांचा I love momos हा बिझनेस कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा व संगमनेरमधील अशाच नवनवीन व्हिडिओ करता आम्हाला फॉलो करा.